कालच झालेल्या अपशिंगे ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंचांच्या कार्यक्रम प्रणालीला कंटाळून सदस्यांनी दाखल केलेल्या अविश्वास ठरावाच्या साठी प्रशासनाकडून लावण्यात आलेल्या ग्रामसभेचा कल मतदान स्वरूपामध्ये, गुप्त मतदान स्वरूपामध्ये जाणून घेण्यासाठी नियमाप्रमाणे काल मतदान झाले आणि त्यामध्ये सदस्यांनी याच्यापूर्वी 11-0ने 10-0ने ठराव दाखल केला, एक सदस्य अनुपस्थित राहिला. अशा म्हणून 11च्या विरोधात 11 जणांनी त्याला विरोध करून आपलं मत नोंदवलं. त्याचबरोबर ग्रामस्थांनी एकूण 1930-34 मतदान केलं गुप्त मतदान पद्धतीनं. त्यामध्ये साधारण 256 मतांनी आमच्या ग्रामस्थांनी त्यांना, विद्यमान सरपंचांना घरपोच केलेला आहे. आणि हे सर्व हे त्यांच्या गलथान कारभार, कामाच्या चुकीच्या पद्धतीनं निधीचा वापर, निधीमधला गैरव्यवहार अशा अनेक कारणांमुळं समस्त ग्रामस्थांनी आणि सदस्यांनी आणि आम्ही सर्व पार्टी प्रमुखांनी एकत्र येऊन आमच्या अपशिंगे विकास सेवा सोसायटीचे चेअरमन असतील, अशा सर्व संस्थांनी, गणेश नागरी पतसंस्थेचे चेअरमन असतील, भैरवनाथ नागरी पतसंस्थेचे पदाधिकारी असतील, अशा सर्वांनी मिळून एकत्रितरित्या या ग्रामसभेच्या माध्यमामधून आणि सदस्यांच्या मतदानाच्या माध्यमामधून विद्यमान सरपंचांना पायउतार केलेला आहे. याच पद्धतीनं शासनाच्या नियमाप्रमाणे नवीन जी निवडणूक लागेल त्याला आम्ही असेच एकीनं सर्वजण सामोरे जाणार असून सामोपचाराने एकमेकाशी चर्चा करून सुसंस्कृत, सुशिक्षित आणि गावाचं वैभव वाढवण्यामध्ये मदत करू शकणाऱ्या व्यक्तीला त्या पदावर नेमण्याचा प्रयत्न करू. या आजच्या पत्रकार परिषदेनिमित्त मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की पुढं अपशिंगे मिलिटरी ह्या गावाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे समस्त अखंड हिंदुस्थानामध्ये. त्याला अबाधित ठेवून गावाचा नावलौकिक वैभव वाढवण्यासाठी, गावाचा विकास करण्यासाठी आणि येणाऱ्या 2.5 वर्षामध्ये आमच्या या गावाला सैनिकी परंपरा सोडून एक विकसनशील गाव म्हणून, विकसित गाव म्हणून देशात नंबर 1 आणण्यासाठी आम्ही सर्वजण तत्पर राहू. या पत्रकार परिषदेच्या माध्यमामधून आम्ही समस्त संपूर्ण ग्रामस्थांना आणि परिसरातील सर्व आमच्या शुभचिंतकांना आश्वासन देऊ इच्छितो की एक आदर्श गाव निर्माण करण्यासाठी आम्ही सगळे एकमेकाच्या हातात हात घालून काम करू आणि गावाची, आमच्या कार्यकर्त्यांची, नेते मंडळींची मान उंच राहील, गावाचा अभिमान वाढेल, स्वाभिमान जपला जाईल आणि प्रगतीच्या टप्प्यावरती गाव सर्वात पुढे कसं राहील यासाठी नक्की प्रयत्न करू.
आता देशमुख साहेबांनी सांगितलं की बाबा मोठा ही झालाय, कामामध्ये भ्रष्टाचार झाला किंवा काही सरपंचांनी मनमानी पद्धतीनं काही गोष्टी केल्या, तर नेमकं काय झालंय की तुम्ही एवढ्यापर्यंत सगळे ग्रामस्थ ही झाला की सरपंचांना एका पदातून पायउतार करण्यापर्यंत तुम्ही आज एवढं मोठं गोष्टी केल्या?
सगळ्यात महत्त्वाचं, सरपंच हे अध्यक्ष असतात प्रत्येक सभेचे आणि सदस्यांनी प्रत्येक गोष्ट चर्चेला घ्यायची असते. चर्चेतून बहुमताकडे विषय जातो कोणत्याही मुद्द्यावर आणि सदस्यांनी बहुमत घेतल्यानंतर मग अध्यक्षांनी ते बहुमतावर काम केलं पाहिजे. अध्यक्षांनी असं म्हणायचं नसतं की मला सगळं अधिकार आहेत, मला जनतेने निवडून दिलेलं आहे, त्यामुळे मी म्हणेल तेच असं होणार, पूर्व दिशा. तर अशा पद्धतीचं प्रत्येक गोष्टीत त्यांनी मनमानी कारभार केलेला आहे. तसेच ठरावानुसार कामं केली नाहीत. अशा दोन केसेस आहेत. दलित वस्तीमधील दोन कामं त्यांनी ठरावानुसार केली नाहीत, म्हणून ह्यासुद्धा आणि प्रशासनाकडं आमच्या गेले 1.5 वर्षापासून पेंडिंग आमचा विषय आहे. आयुक्तालयात आम्ही अंदाजे 1-1.5 वर्षापूर्वी दाखल केली होती केस, तर त्याच्यावरून <clears throat> स्थळ पाणी अहवाल हा BDOनी वर दिलेच नाही, म्हणजे वर म्हणजे CO ऑफिसला जमा केलेला नाही. गेले 6 महिन्यापासून तो अहवाल पेंडिंग आहे BDO ऑफिसला. तर अशा पद्धतीचं राजकारणसुद्धा ह्याच्यात मध्ये आलेलं आहे. त्याच्यामुळे नाहीतर हे आज आम्हाला 2.5 वर्ष थांबायची वेळ नव्हती, एका वर्षातच अपात्र झाले असते सरपंच.
प्रशासनानं तुम्हाला कितपत सहकार्य केलं आणि कसं केलं?
प्रशासनानं ह्या अविश्वास ठरावाच्या संदर्भात म्हणताय का कसं?
हा.
अविश्वास ठरावाच्या बाबतीत.
हां, तसं बघायला गेलं तर सविस्तर सांगायचं म्हणलं तर 35 अ असं सांगतो की गुप्त पद्धतीनं मतदान घ्या व शिरगिनतीनुसार मतदान घ्या, आणि 35 ब सांगतो की शिरगिनतीनुसार मतदान घ्या. पण 35 ब कधी तयार झाला? 27 जुलै 2022 रोजी 35 ब तयार झाला. का तयार झाला? अ का कॅन्सल झाला नाही? आज महाराष्ट्रात 50% सरपंच हे जनतेतले आहेत आणि 50% सरपंच हे वार्डातून सदस्यातून निवडून गेलेले आहेत, तर म्हणून 35 अ राहिलेला आहे. 35 अ तुम्ही वाचा आणि 35 ब वाचा, थेट निवडून आलेल्या सरपंचाबद्दल 35 ब तयार झालेला आहे. त्याचा तुम्हाला अधिनियमात उल्लेख दिसेल. 35 ब मध्ये थेट जनतेतून निवडून आलेल्या सरपंचावर अविश्वास ठराव दाखल केल्यानंतर तो ग्रामसभेमध्ये शिरगिनतीनुसारच घ्यायचा आहे, असा आमच्याकडे अधिनियम आहे. असं तुमच्या ग्रामविकासच्या त्या अधिनियमाचं जे पुस्तक आहे त्यातसुद्धा त्याचा ब मध्ये उल्लेख आहे. हे सर्व असताना आम्ही हे अधिकाऱ्यांच्या निदर्शनात आणून दिलं सुद्धा, पण त्यांनी गुप्त पद्धतीनंच मतदान घेतलं. अशा पद्धतीचं आमचं म्हणणं की शिरगिनतीनुसार व्हायला पाहिजे, ते नाही झालं.
पेयजल योजनेसाठी 10% लोकवर्गणीतून जमा करावे लागतात आणि एक गावाची जमीन तिथं उपलब्ध लागते. तर ती गावाची जमीन घेण्यासाठी मी स्वतःच्या खिशातून पैसे टाकून तिथं 3 गुंठ जमीन ग्रामपंचायतीच्या नावावर करून दिली. त्यानंतर 10% वर्गणी जमा केली आणि त्यानंतर ती पेयजल योजना याच्यात आली, पूर्ण झाली. आणि जिथे घर तिथं पाणी या पद्धतीने आम्ही ती ग्रामसभेत ठराव घेऊन ती योजना चालू केलेली होती आणि सर्वांना व्यवस्थित पाणी वितरण होत होते.
बरं, आता पुढच्या निवडणुकीचं तुमचं व्हिजन काय आता?
एक भ्रष्टाचारमुक्त आणि दुसरं तरुणांना संधी आणि सर्वांगीण विकास.
सर्वांगीण विकास.
आत्ताच्या ह्या अविश्वासाच्या ठरावाला तुम्ही सर्व नेते मंडळी एकत्र आला, तर ह्या होणाऱ्या निवडणुकीत तुम्ही सर्व एकत्र असणार का?
सर्व एकत्रच असणार आहे आणि याच निवडणुकीला नाही तर इथून येणाऱ्या पुढच्याही निवडणुकीला गावाचा विकास कसा होईल कायमस्वरूपी याच्यासाठी सर्व आम्ही एकत्रच राहणार आहोत.
कायमस्वरूपी.
गेल्या 2.5 वर्षामध्ये अपशिंगे मिलिटरी हे म्हणजे सातारा जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, ते भारतामध्ये, देशामध्ये प्रसिद्ध असणारं गाव आहे. तुम्हाला असं वाटतंय का की 2.5 वर्षामध्ये ह्या गावचा विकास थांबलाय म्हणून किंवा मागे पडलंय गाव म्हणून?
100% आपलं म्हणणं बरोबर आहे. कारण का फक्त कागदावर आणि प्रसिद्धीच्या माध्यमातूनच जे आता माजी सरपंच आहे त्यांनी पेपरबाजी करून प्रसिद्धी करून त्या गावचा विकास कोट्याचे आकडे धावलेले आहेत. आता हे तसं पाहिलं तर यातील बरीच कामं 90-95% कामं ही पूर्वीच्या बॉडीनं मंजूर केलेलीच होती आणि पूर्वीच्या बॉडीनं मंजूर केलेले किंवा पूर्वीच्या ह्या आमच्या पॅनलचे प्रमुख संजय बापू गणेशराव हर्षल यांनी आमदारांच्या खासदारांच्या माध्यमातून गावासाठी निधी उपलब्ध करून घेऊन हे जे आता जे दिसतंय रस्ते, मी हे केलं ते केलं असं यांचं म्हणणं आहे, हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि गाव आमचं तसं पाहिलं तर एवढं देश पातळीवर असताना 10 वर्ष मागं गेलं. फक्त त्याला सुशिक्षित किंवा त्या कपॅसिटीचा माणूस त्या खुर्चीवर बसणं हे माझ्या मते योग्य आहे. कारण का ज्यांना 15 ऑगस्ट आणि प्रजासत्ताक दिन या स्वातंत्र्य दिन यातलंच महत्त्व कळत नाही किंवा ध्वजवंदनाच्या वेळेला ध्वजारोहण का ध्वज हेच कळत नाही. त्यामुळं आम्ही सगळे ग्रामस्थांनी हे सगळं पाठीवर टाकलं आणि त्यांनी जे भपका केला, भपकाच आपल्या ग्रामीण भागात भपकाच म्हणूया, जो भपका केला की मी अमुक केलं मी तमुक केलं, फक्त हे कागदावर किंवा ह्या तुमच्या फेसबुकद्वारे व्हॉट्सअपद्वारे फक्त लोकांच्यापर्यंत पोहोचवलं, प्रत्यक्ष मंजुरी नसताना. साहेब, ज्या वेळेला आपण एखादं प्रकरण देतो, ठराव दिला म्हणजे मंजूर झाला असं नव्हे, किंवा आपल्या ग्रामपंचायतीनं जो ठराव दिला किंवा पत्रव्यवहार केला शासकीय कार्यालयात म्हणजे ते मंजूर झालं असा याचा अर्थ होतो का? यांनी ग्रामसभा ज्या वेळेला होईल त्यावेळेला ग्रामसभेमध्ये ह्यांनी असं म्हणायचं की बघा हे मी मंजूर केलेलं आहे, हे मी पाठवलं आहे तुम्हाला. आमच्या ग्रामस्थांनी ज्येष्ठ जे आहेत बुद्धिजीवी माणसं गाव पातळीवर आहेत, त्यांनी म्हणले बाबा हे जे मंजुरीची पत्र दावा किंवा वर्क ऑर्डर आहे ते दावा, तर हे तुम्ही केलं असं आम्ही मान्य करू. हे न करता पत्रव्यवहार फक्त पाठवला आणि गावची दिशाभूल केली आणि त्यामुळं हा कालचा प्रसंग हा उद्भवला.
मला एक गोष्ट सांगा <clears throat> की प्राथमिक शाळा तीच आहे जी पूर्वजांनी तयार केली आहे, माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा तीच आहे, आरोग्य केंद्र तेच आहे, असेंब्ली हॉल तोच आहे, त्याच्यानंतर विजयस्तंभ आणि ग्रामदैवतेचं मंदिर तेच आहे. ह्यांचं एखादं काम नजरेत भरणारं तुम्हाला जर दिसत असेल तर शोधून काढा ना, आम्हाला पण सांगा, आम्हाला पण सांगा की ही सगळी कामं आहेत. आणि महत्त्वाचं ह्याच्यामध्ये काय आहे लक्षात घ्या की कुणी केलं त्यापेक्षा गावातला जबाबदार नागरिक या नात्यानं प्रत्येकाचं काम आहे. मग सरपंच या पदावर काम करणारा माणूस तर गावचा प्रथम नागरिक आहे, त्याचं तर आद्य कर्तव्य आहे निपक्षपातीपणानं, निरपेक्ष भावनेनं आणि प्रामाणिकपणानं काम पूर्ण करणे. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही म्हणण्यापेक्षा त्या तुम्हालाही दिसत नाहीत हे तुम्हालाही माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्हीच माध्यमातून महाराष्ट्रभर आमच्या सरपंचाला नेऊन पोहोचवलं. 66वा 76वा प्रजासत्ताक दिन आम्ही नाही बोलत, तुम्हीच ह्या तुमच्या मीडियाच्या माध्यमामधून उभ्या महाराष्ट्रभर आमच्या गावचं ज्ञान अज्ञान काय असेल ते तुम्ही प्रदर्शित केलं. आम्हालाही ह्या गोष्टी थोड्याशा अवघडल्यागत झालं तुमचं हे सगळं बघून, त्यामुळे ही दुरुस्ती आम्ही केलं. त्यामुळे माफ करा, ह्याच्यात कुठलाही पूर्वग्रह दूषितपणा नाही, वैयक्तिक सरपंचांच्या विषयी आकस नाही, तर त्यांच्या अशिक्षितपणामुळं गावाची प्रतिमा मलिन होतीये, त्यांच्या अज्ञानामुळं गावाचा विकास खुंटतोय आणि त्यांच्या कार्यप्रणालीमुळं नव्या पिढीला वेगळं वळण लागते, दिशा लागते, व्यसनाधीनता वाढते. हे आमच्या निदर्शनास आलं म्हणून एक शुद्ध नागरिक या नात्यानं आम्ही पाऊल उचललेलं आहे. ह्याच्यामध्ये कुणीही गैरअर्थ काढण्याचं कारण नाही. त्यांच्यावर अविश्वास दाखल करून आम्ही फार मोठं युद्ध जिंकलं अशी आमच्या मुळीच भावना नाही. किंवा नव्यानं निवडून आणणारा माणूस काय आम्ही आमच्याकडे नोकरीला ठेवणार नाही, तो गावच्याच सेवेत रुजू करणार आहे आणि तो चारी बाजूनी गावाचा विकास करेल, मान उंचावेल आणि सगळ्यांचा स्वाभिमान जपला जाईल, भागाचा, जिल्ह्याचा आणि गावाचा, ह्याची दक्षता घेईल अशा पात्रतेचा आम्ही आणण्याचा प्रयत्न.